हाय हॅलो नमस्कार, मी काजल. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली होती. रुद्रचा टिफिन भरत होते मी इथं. तर त्याच्यासाठी आज मी गवारीच्या शेंगाची भाजी फक्त मिठामध्ये आणि सोबत चपाती केली होती. कारण आता मी ठरवलं आहे की त्याला आठ दिवसातून एकदा चपाती भाजी द्यायची, बाकी चार दिवस तसं तर त्याची शाळा फक्त पाचच दिवस असते. एक दिवस चपाती भाजी फिक्स करायची, म्हणजे चार दिवस दुसरे काहीतरी पदार्थ बनवून देता येतील. तसं ना तो चपाती भाजी जास्त खात नाही. बटाट्याची भाजी दिली ना सुकी तरच तो टिफिन थोडाफार संपवतो. बाकी गवारीची मेथीची भाजी अजिबात खात नाही. त्याला विचारलं ना तर तो म्हणतो की अगं मम्मा संपलीच नाही आणि टीचरने सांगितलं की क्लोज your tiffin आणि त्याच्यामुळे मी खाल्लं नाही असं तो सांगत असतो. कारण त्याला पटपट खाता येत नाही. घरीसुद्धा त्याला म्हणजे अगदी थांबून थांबून खायला लागतं. असं पटकन त्यानं सगळं संपवलं असं तर कधीच होत नाही. त्याच्यामुळे मग त्याला पटकन खाता येईल असंच काहीतरी शक्यतो मी बनवून देण्याचा प्रयत्न करत असते.
तर आत्ता जस्ट मी ज्यावेळेस सकाळी उठली ना, कडक ऊन पडलेलं, कडक म्हणजे असं वाटतच नव्हतं की पाऊस येईल म्हणून. आणि मी चहा ठेवून इकडे माघारी फिरते तोपर्यंत एकदम जोरदार पाऊस सुरू झाला. तर इकडच्या पावसाचं ना काही सांगता येत नाही. ह्या चौकात पाऊस असला ना तर पुढच्या चौकात नसतो, आणि पुढच्या असला आपल्याला इथं वाटतं की इथं पाऊसच नाही आहे, आपण तसंच मार्केटला वगैरे जातो आणि पुढे गेलं ना की पाऊस येतो. तर रात्री तर ना म्हणजे मी तुम्हाला माझा प्रॉब्लेम कालच सांगितला होता की माझं कसं झोपेच्या बाबतीत ना मला थोडासा प्रॉब्लेमच होतो. तर रात्री तर आम्ही इथं कूलर लावला आहे बघा, कूलर लावून ठेवला होता आणि नाकाला एकदम सर्दी आली, कारण मला थंड अजिबात सहन होत नाही. मग ते आईस्क्रीम असू द्या, काही फ्रीजमधलं खायचं असू द्या किंवा कूलरची हवा असू द्या, पंख्याच्या हवे हवा मला सहन नाही होत, त्यामुळं कूलरची तर हवा अजिबात सहन होत नाही. आणि रुद्राचं कसं आहे, त्याला इतका जास्त घाम येतो की पंखा कूलर या गोष्टी चालू ठेवाव्याच लागतात. आणि रात्री प कूलर चालू करायची गरज नाही, कारण बाहेर इतका पाऊस पडतोय पण थंड वातावरण नाही आहे. आपल्या गावाकडे कसं एकदा का पाऊस पडला की एकदम सगळीकडे गारवा सुटतो, तसं इथं अजिबात नाही आहे. पाऊस आहेच आहे, वारंसुद्धा तितकंच जास्त आहे, तरीसुद्धा म्हणजे अजिबात गारवा नाही आहे. कारण की जेवढं दमट वातावरण असेल ना तेवढा जास्तच पाऊस येतोय. आता असं वाटतं किती उकडतंय, आता थोड्या वेळात पाऊस यायला पाहिजे. आणि पाऊस आल्यानंतर तर जास्तच उकडतंय, काहीच कळलं नाही इकडच्या वातावरणाचं कसं चाललंय ते. आणि प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, कूलर लावणार नव्हते पण इकडचा जो पंखा आहे ना, हा व्हाईट कलरचा वरचा बघा, आमच्या लग्नातला पंखा आहे, त्या पंख्याचं काय झालं, रात्री झोपलो होतो, मी सांगते, मी साडेदहापर्यंत झोपून जाते, झोपले होते करेक्ट अकरा वाजता पंखा धाडधाड धाडधाड वाजून बंद पडायला लागला. रुद्राला पहिल्यांदा मी इकडनं इकडं ओढला, कारण उगा तुटून बिटून अंगावर पडला तर नुसतं काळी जसं थर्र करून बाहेर येतं माझं. तर इतकी मी भिद्रे आहे ना, म्हणजे खूप जास्त भीते मी, मला एकटं तर म्हणजे सहन होत होत नाही. आणि मग भिली, खूप भिली. आणि आता तो चालू होतोय पण लगेच असं धाडधाड बंद पडतोय. काय होतं ना पंख्यांना मलाच कळत नाही. सेम प्रोसेस या पंख्याचे पण तसलंच झालं आणि तो आता काय आम्ही चालू ठेवला नाही आहे, हा लावून घेतला आता हा चालू ठेवला, तर आता ह्या पंख्याचं मग तसं झालं आहे. दोन महिन्याला तर आमचा पंखा म्हणजे काय होतं काहीच कळत नाही. आता ना चांगलाच घेणार आहे, कारण हे लग्नातले वगैरे आहे आलेले पंखे आहेत बघा, अजिबात चालत नाही व्यवस्थित, उगाच कसे तरी चालतात. तर चला, रुद्र पण गेला आता, आता हे आवरून घेते. आणि नाकाला डबल धार लागली, जसं मी थोडीशी बरी व्हायला लागते तसंच काहीतरी प्रॉब्लेम येतो, पुन्हा तेच दिवस पुढचे डबल येत आहेत.
आज ऋतूला मी चपाती आणि भाजी दिली होती, त्याच्यामुळे नाश्ता झालाच नव्हता आणि मग त्यांना भूक लागली होती, मग त्यांच्यासाठी तर मी पोहे बनवत होते. आम्ही दोघं पण म्हटलं मग थोडं थोडं खाऊ. तसं तर मी एखादी चपाती एक्स्ट्राच करते, आता त्याच्यासाठी द्यायच्या म्हणजे एक म्हणजे एकच नाही करत, दोन करून ठेवत असते. पण ह्यांचं कसं असतं, त्यांना नाश्ता लागतो आणि माझं कसं आहे, मला नसला तरी चालतो, कारण की आता थोड्या वेळाने मी माझा जो काही बनाना शेक असतो तो पिते, त्याच्यानंतर मला अगदी जेवायच्या टायमिंगपर्यंत भूकच लागत नाही. त्याच्यामुळे मग माझं हे जे काम आहे की नाही नाश्ता बनवायचं, ते नाही केलं तरी चालतं. पण ते ज्यावेळेस घरीच असतील, त्या जसं की सेकंड शिफ्ट किंवा नाईट शिफ्ट असेल, त्यावेळेस मला सकाळी रुद्राचा टिफिन, त्याच्यानंतर नाश्ता हे बनवावंच लागतं. शक्यतो मी अशाच गोष्टी बनवते त्याच्यासाठी टिफिनसाठी, जेणेकरून तोच आम्ही नाश्ता म्हणून नंतर खाऊ शकेन. पण आज तर चपाती भाजी दिली होती, त्यामुळे आता चपाती भाजी तर आम्ही नाश्त्यासाठी नव्हतो खाऊ शकत, त्याच्यामुळे मग मला इथं नाश्ता बनवावा लागला. आणि साईडला मी पीठही मळून ठेवले आज सकाळीच, त्याच्यासोबतच पावणे नऊ वाजता मी पीठ मळलेलं होतं आणि मला आता चपाती करायच्या आहेत बारा वाजता. तर मी शक्यतो ना सकाळचं पीठ मळत नाही, जरी तपा चपाती भाजी द्यायची असली तरी एका दोन चपातीपुरतंच पीठ मळते, जास्त मळत नाही. पण आज झालं असं होतं की आज मी एक दोन कस्टमरला ना टायमिंग सांगितला होता की तुम्ही साडेदहापर्यंत या, म्हणजे तुमचं काम मी साडे अकरा किंवा पावणे बारा बारापर्यंत करून देते असं मी त्यांना सांगितलं होतं. त्याच्यामुळे मग मला मी सकाळीच पीठ मळून ठेवलं, नाहीतर मी शक्यतो सकाळीच पीठ मळत नाही, कारण चपात्या पण काळ्या पडतात आणि ते पीठ पण थोडंसं काळसर काळसर पडतं एवढं लवकर जर मळलं तर. आता रुद्रला सव्वा नऊला जावं लागतं, त्याच्यामुळे मग मला पावणे नऊपर्यंत तरी कमीत कमी पीठ हे मळावंच लागतं. आणि सोबत इथं पोहे करत करत ना मी गवारीच्या शेंगा पण काढत होते, कारण की मला आज टिफिनसाठी म्हणजे ह्यांच्या टिफिनसाठी गवारीच्या शेंगाची भाजी आणि जेवणासाठी करायची होती. तर सगळं सोबत करावं लागतं, कारण की बघा आता एवढं सगळं काम असतं, कस्टमरला टाईम दिलेला असतो, किंवा घरातलं काम करून जर हे सगळं सांभाळायचं म्हटलं ना थोडीफार तारांबळ होते, पण काही नाही, मॅनेज होतं. आणि जेवढं मॅनेज करता येतं ना तेवढंच करायचं, ओव्हरलोड तर कधीच करायचं नाही. आता मी मला ज्यावेळेस मी रात्रीच त्यांना सांगितलं होतं की नाही तुम्ही सकाळी साडेदहा वाजता या, त्याच्यामुळं मी माझं साडेदहाच्या आत काम कसं करता येईल किंवा जेवणाचंसुद्धा जे जेवण मला जे काही बनवायचं असेल ते कसं मॅनेज करता येईल सकाळी ते बघत आहे. म्हणजे की तुम्ही एक टिप्स समजून घ्या की आता मला दुपारी जेवण बनवायचं आहे म्हणजे बारा वाजता, तर मी तर शेंगासुद्धा आत्ताच निवडून ठेवते साईडला, इकडे एका साईडला पोहे पण करते. म्हणजे असं करावं लागतं, हात चालवावं लागतं पटपट. तर त्या बायका यायच्या आधी मी त्यांच्या इथं साड्यांना पिको करून ठेवते, म्हणजे मग त्या बायका येईपर्यंत माझा त्यांच्या साड्यांचा पिको होईल. आणि ते ज्यांचं जे काही बाकीचं म्हणजे की त्यांचे टॉप फिटिंग करायचे आहेत, दोघीजण येणार होते आणि दोघीचे एकीचे चार पाच दुसरीचे चार पाच असे टॉप होते. तर मी काय करते, टॉप फिटिंग करताना शक्यतो ना समोर माझ्या घालायला लावते आणि त्यांना किती लूज होते ना ह्याच्यावरून मी लक्षात ठेवते की किती ह्यांना लूज झाले, मग ते आपोआप अंदाज येत जातो की किती फिटिंग केलं पाहिजे. मग अदरवाईज कसं होतं ना, आपण त्यांची मापं लिहून घेणार, नंतर ते फिटिंग करणार, मग फिटिंग करताना काय प्रॉब्लेम येतो ते तुम्हाला ब्लॉगच्या पुढे समजेलच, कारण काही टॉप मी संध्याकाळी फिट केले होते तर ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. पण आत्ता तरी मी काय करते, ही एक अजून एक टिप्स तुम्ही लक्षात ठेवा माझी. ज्यावेळेस तुम्ही टॉप ना कस्टमरला घालायला लावाल त्यावेळेस तुम्हाला अंदाज येईल की त्यांना किती लूज होतं आहे आणि आपल्याला ते किती फिटिंग करावं लागणार आहे आणि परफेक्ट टॉप फिटिंग होतो. तर हे एक लक्षात ठेवा. तर बघा, आपण जसं समजतो तसं सगळं होईल असं नाही, कधी कधी आपला टाईमसुद्धा चुकू शकतो किंवा आपला टाईमही खराब होऊ शकतो. मी त्यांचं बऱ्यापैकी काम आवरलं होतं, पण झालं असं की पिको फॉल करताना धागा ना तो थोडासा नायलॉनचा होता ना आतमध्ये गेला, म्हणजे काल सर्व्हिसिंगला दिलेल्या मशीनचा काही एक फायदा झालेला नाही आहे. त्या माणसानं सर्व्हिसिंग कसं केलं ते मला काही माहीत नाही. आता पैशाच्या मानानं त्यानं सगळे मशीन खुलून जे आतमध्ये धागे वगैरे अटकतात ना ते काढायला पाहिजे होते, पण तसं त्यांनी काहीच केलं नव्हतं. आज काय झालं, धागा अटकला म्हणून मी त्यांना सांगितलं की जरा हे खोलून बघा बरं का आतमध्ये काय झालं आहे. तर आतमध्ये इतके सारे धागे गुटमळून बसले होते आणि मशीन जाम झाली होती, चालतच नव्हती, अजिबातच स्पीड देत नव्हती. इतका राग आला होता ना त्याच माणसाचा सर्व्हिसिंगवाल्या की शिव्या घातल्या मी दोन चार त्याला, कारण की इतका आपण पैसे द्यायचे आणि वरून त्याने आतून काही स्वच्छ केलं नव्हतं. ज्यावेळेस त्यांनी हा बॉक्स बाहेर काढला त्यावेळेस आतमध्ये इतका जो धाग्यांचा ना चुरा होता, अक्षरशः सगळं नुसतं गच्च भरलं होतं. त्यावेळेस मी नेमकी किचनमध्ये होते, नाहीतर मी तुम्हाला ना ते झूम करून दाखवलं असतं की नेमकं आतमध्ये किती घाण आहे. आणि आता त्यांनासुद्धा ती इतकी निघत नव्हती, जवळजवळ अर्धा तास ते हे काम करत होते आणि मी त्यांना येऊन सारखं बघत होते, त्यांना हाताखाली लागणारं सामान देत होते, जसं की टेस्टर, सुई वगैरे, कारण छोट्या गोष्टी लागतात. तर इथं ना एक चिमटा असा येतो, तो आपल्याला धाग्याला पकडायचा असतो आणि हँडव्हील फिरवायचं, मग ते धागे निघतात. पण ते काम सर्व्हिसिंगवाल्या काकांनी करायला पाहिजे होतं, पण ते त्यांनी केलंच नव्हतं.
त्यांनी फक्त काय केलं, नट आवळलेत आणि जे धागा आहे ना तिथं ऑइलिंग करून दिलं सगळ्या जाग्यावरती, झालं एवढंच केलं होतं. अजिबात मशीन त्यांनी व्यवस्थित सर्व्हिसिंग केलेली नव्हती. त्याच्यामुळे ना आता मी त्यांना उद्या परत घेऊन जाणार आहे आणि सांगणार आहे की हे धागे काढा, कारण आपल्याच्यानं निघणं शक्य नसतं. नायलॉनचे धागे ना वेलवे असे नायलॉनचे म्हणजे ते मऊ असतात, आपण जरी पकडले ना तरी पक हातातून निसटून जातात. पण ते सर्व्हिसिंगवाले जे असतात ना ते त्यांच्याकडे बरोबर सगळं हत्यारे असतात म्हणजे सामान, तर ते व्यवस्थित करून घेतात. तर ही अजून एक तुम्ही टिप्स लक्षात ठेवा, ज्या आपण वेळी सर्व्हिसिंगला मशीन द्याल ना त्यावेळेस त्यांना ह्या गोष्टी समजावून सांगा. मला माहीत नव्हतं की मला वाटलं ते सगळं ओपन करून व्यवस्थित बघतील, पण त्यांनी तसं केलं नाही. तर आता मला उद्या किंवा परवा पुन्हा मशीन घेऊन जावं लागेल, कारण आज थोडंसं काम आहे, तर आज तर मी मशीन घेऊन जाऊ नव्हते शकत. त्याच्यामुळे मी त्यांनाच इथं घरीच थोडं म्हटलं दुरुस्त करून थोडी हलकी करा. खूपच जास्त जड आली होती मशीन, म्हणजे पटपट पळतच नव्हती, स्पीड त्याचं एकदमच लो झालं होतं. त्याच्यानंतर मग आता मी इथं ना रुद्रचा अभ्यास घेत होते, कारण त्याला ना एक दिवस तो आजारी होता, सगळ्यांना माहीत होतं, त्याच्यामुळे एक दोन दिवस त्याची ॲबसेंटी लागली होती आणि मग तो टीचरने ते स शिकवलंच नव्हतं ना ॲबसेंटी लागल्यामुळं. त्यामुळं ते मला इथं त्याला प्रिपेअर करणं, त्याला समजावणं गरजेचं होतं, कारण एक्झाममध्ये त्या त्याच्या ना ह्या छोट्या मोठ्या गोष्टी किंवा हे प्रश्न येणारच असतात. तर आता मी इथं ना तिला त्याला ना आउटसाईड इनसाईड एक दोन काही क्वेश्चन होते ना ते व्यवस्थित म्हणजे समजावून सांगत होते की कसं आहे काय आहे. त्याच्यामध्ये माझा थोडासा वेळ गेला, पण त्या गोष्टी जेव्हाच्या तेव्हाच करून घ्यायच्या. आजपासून ना मी तुम्हाला रुद्रच्या जे काही मी अभ्यास कसा घेते त्याच्या पण थोड्या छोट्या मोठ्या टिप्स देत राहणार आहे, कारण की मला वाटतंय बऱ्याच जणांना याची गरज आहे. आता तुम्ही म्हणाल की म्हणजे मला असं वाटतं, कारण मी ट्युशन घेत होते लेकरांचे, त्याच्यामुळे मला थोडक्यात माहीत आहे की कसं केलं पाहिजे प्रिपेअर लो मुलांना, तर ते मी तुम्हाला सांगेनच हळूहळू. तर आता बघा त्याची जी काही ॲबसेंटी लागली होती ना ते मी इथं त्याचं कंप्लीट करून घेत होते, पण नुसतं असंच नाही तर मी त्याला आउटसाईड, आता धागा नाही तर मी बटन सॉरी टोपण घेतले, तर आउटसाईड इनसाईड त्याला मी शिकवत होते की बाहेर असल्यावर कसं आत असल्यावर कसं, ते त्याला सांगत होते. आणि तो ना खरंच म्हणजे खूप पटकन तो समजून घेतो आणि त्याला लगेचच यायला लागतं. मी त्याला एकदा दोनदाच फक्त सांगितलं आउटसाईड म्हणजे काय आणि इनसाईड म्हणजे काय, तर त्याला पटकन यायला लागलं. तर त्याच्यानंतर बघा जसं की मी सांगितलं की सकाळी त्या बायकांचं जरा जास्तच काम होतं, त्याच्यामुळे बाराच्या आत काही कंप्लीट झालं नव्हतं. मग काही टॉप त्यांचे राहिले होते, तर मशीन स्लो चालत होते त्याच्यामुळे कंप्लीट नाही झालं. मशीन जर फास्ट चालले असते तर टॉप फिटिंग करायला असा काय वेळ लागला असता, अगदी अर्ध्या तासात तो आपले कितीतरी टॉप म्हणजे अगदी दहा पंधरा टॉप म्हटलं तरी फिटिंग होऊन जातात. पण मशीन खूपच जास्त स्लो चालत होते, त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम झाला, कारण मी साड्या पण बऱ्याच पिकोफॉल केल्या होत्या त्यांच्या.
त्याच्यामुळे मग ते टॉप राहून गेलं. तर मी म्हटलं होतं मी तुम्हाला सांगते. तर बघा आता मला ना ते आता नाही आहे, त्याच्यामुळे मला इथं मापं टाकूनच टॉप फिटिंग करावं लागणार आहे. मग होतं आहे काय, खाली टॉप हातरा, सगळी कमरेची सीट घेरची, छातीचं, दंडघेराचं, मुंड्याचं, एवढी सगळी मापं टाकावी लागत आहे त्याच्यावरती. खडूनी मार्किंग करा, त्याच्यानंतर त्याच्यावरून शिलाई फिरवा, ह्याच्यामध्ये बराचसा टाईम जातो. त्यामुळे मग शक्यतो अंगावरती घालून बघायला लावायचं की किती ढिलं होते आणि मग अंदाज घ्यायचा. मी प्रत्येकच कस्टमरचं असंच करते, पण काही असतात त्यांना येता येत नाही किंवा त्यांना घरी जायचं असतं लवकर, त्यांना थांबता येत नाही, तर अशांचं फक्त मग मला हे असं करावं लागतं. ते उलट काम होते, म्हणजे जास्तीचं काम होतंय, त्याच्यामुळं मग ते आधीच करून घ्यायचं. आज ना मी या व्हिडिओमध्ये ना माझा एक प्रॉब्लेमच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं जे काही सोल्युशन असेल ना थोडंफार ते मला सांगायचा कमेंटद्वारे प्रयत्न करा. तर माझं होतंय काय सांगते, आता मी दिवसभर तरी झोपत नाही, कारण की मला आता दिवसभर काम असतं, त्याच्यामुळे मला झोपता येत नाही. पण रुद्राला मी झोपवते, रुद्राला जेवढ्या टायमिंगमध्ये झोपवते तेवढ्यात मी पण थोडंसं आराम करते किंवा मग मोबाईल वगैरे बघत बसते. आणि रात्रीचं आम्ही साडेदहापर्यंत झोपूनच जातो. साडेदहाला मी अंथरुणावरती पडलेले असते आणि पडल्या पडल्या मला झोप लागतेच. असं कधीच होत नाही की मी अंथरुणावरती पडले ना अगदी मला अर्ध्या तासाने झोप लागली, कधीच नाही. मी जस्ट पडले की मला लगेचच झोप लागते. पण प्रॉब्लेम हा आहे की मला सकाळी जागच येत नाही काही केल्या. म्हणजे पहिलं काय व्हायचं व्हायचं की अलार्म लावल्याच्या नंतर उठायचे, पण आता काय होतंय ना की अलार्म वाजला, पहिला अलार्म वाजल्यानंतर तर जाग मुळीच येत नाही आहे. दुसरा अलार्म वाजल्यानंतर सुद्धा मी ते हातात मोबाईल घेते, अलार्म स्टॉप करते आणि पुन्हा पडते. म्हणजे जागी तर झालेली असते पण उठावंसं मन करत नाही, म्हणजे डोळेच उघडत नाही की इतकी जास्त झोप येते. तर झोप म्हणजे मी ठरवते की नाही आता काही झालं ना तरी सात वाजता किंवा कमान साडेसातला तरी उठायचा प्रयत्न करायचा लवकर, म्हणजे घरातली सगळी कामं लवकर पटापट आवरतील. पण मला काही केल्या जागच येत नाही. आणि हे दोघंसुद्धा मी जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत त्या दोघांनासुद्धा जाग येत नाही, मग मला कशी यायची. आणि मी उठल्यानंतर इकडं तिकडं खुडबुड खुडबुड करायला लागली की मग हे दोघंजण डोळे चोळत चोळत उठतायत, असं करतायत. त्याच्यामुळे ना मला ना लवकर उठण्यासाठी काहीतरी टिप्स द्या तुम्ही, जेणेकरून मला सकाळी लवकर जाग येईल, कारण जाग येतच नाही, कंटाळून जाते दिवसभर. त्याच्यामुळे इतकी जोरदार झोप लागते की काय सांगू, उठावंसंच म्हणजे वाटत नाही. आणि रात्रभर कुठं काय झालंय ना मला बिलकुल कळत नाही. बाहेर पत्र्यावर काय वाजतंय, पाऊस येतोय, काहीसुद्धा कळत नाही. अगदी थोडीसुद्धा मला जाग येत नाही म्हणजे. तर मला नक्कीच सांगा याच्यावरती मला लवकर उठायचं आहे बरं का, कारण की मी खूप लेट उठते. रोज मी आठ वाजता उठते आणि तोही अलार्म वाजल्याच्या नंतर म्हणजे आठ पाचला किंवा आठ दहालाच मला जाग येते, तोपर्यंत मला जागच येत नाही आहे. तर त्याच्यानंतर आता मी खिचडी केली, कारण की आज टिफिन दिलाच नव्हता. आज जरा दोघांसाठी पण काम पडलं होतं, त्यांना पण मशीनचं वगैरे काम करावं लागलं, त्याच्यामुळे मग मला स्वयंपाक बनवायला थोडा लेट झाला. तर मग मी तेवढा स्वयंपाक बनवला खायापुरता आणि त्याच्यामुळे टिफिन बनवलाच नव्हता. तर ते पण बोलले राहू दे आजच्या दिवस, संध्याकाळी जेवतो. मग मी इथं जास्तीचीच खिचडी केली, कारण की डाळ खिचडी त्यांना खूप जास्त आवडते. तर त्यांनी फोन करून पर्सनली सांगितलं होतं की आज काहीही कर पण खिचडीच कर. मला ना ते टिफिन दिलेलं बरं वाटतं, कारण रात्रीचं त्यांना जेवाय वाढायला उठायचं मला कंटाळा येतो. कसं तरी दरवाजा उघडून पुन्हा अंथरुणावर झोपते. पण आता ते जेवले नाही तर मग त्यांना रात्री बारा वाजता मला ते गरम करा खिचडी त्यांना द्या, ह्याच्यामध्ये माझा बराच म्हणजे वेळ जातो. मेन म्हणजे माझी झोपच होत नाही, कारण बारा वाजता उठल्याच्या नंतर जेवण गरम करण्यामध्ये दहा पंधरा मिनटं जाणार, नंतर अंथरुणावरती जाऊन झोपेपर्यंत पाच मिनटं. मग मी दुसऱ्या दिवशी इतकी चिडचिड होते ना माझी, त्यामुळं मग मी शक्यतो सकाळचाच टिफिन त्यांच्यासाठी पण देत असते.